माझं एक गाणं आहे, आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना एक गाणं. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. श्रावण श्रावण सुंदर छान छान महिना, सर्वात सुंदर सर्वात छान छान मनमोहित करणारा महिना. सर्वात सुंदर सर्वात छान छान मनमोहित करणारा महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. सणाचा राजा सुंदर मनाचा राजा, सणाचा राजा सुंदर मनाचा राजा. महत्वाचा महत्वाचा नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी जोडलेला विशेष महिना. महत्वाचा महत्वाचा नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी जोडलेला विशेष महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. हा वर्षातला पाचवा महिना, हा वर्षातला पाचवा महिना. मनमोहित करतो हा हा वर्षा ऋतूत येतो, जो जो जुलै ऑगस्टमध्ये येतो. निसर्गाला लावण्यमय सौंदर्यमय करतो. सुंदर सुंदर झकास नजराना श्रावण महिना, सुंदर सुंदर झकास नजराना श्रावण महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. श्रावण महिना महादेवाची भगवान शंकराची उपासना करण्याचा महत्त्वपूर्ण महिना. श्रावण महिना महादेवाची भगवान शंकराची उपासना करण्याचा महत्त्वपूर्ण महिना. भव्य भव्य दिव्य दिव्य सुंदरा सुंदर महिना, भव्य भव्य दिव्य दिव्य सुंदरा सुंदर महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. महिन्यात या महिन्यात श्रावण महिन्यात, महिन्यात या महिन्यात श्रावण महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन या सणाचा संगम म्हणजे श्रावण महिना. भक्ती श्रद्धा आणि उपासनेचा काळ म्हणजे श्रावण महिना. असा असा सुंदर सुंदर विशाल महिना, असा असा सुंदर सुंदर विशाल महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. श्रावण श्रावण सुंदर छान छान महिना, सर्वात सुंदर सर्वात छान छान मनमोहित करणारा महिना. सर्वात सुंदर सर्वात छान छान मनमोहित करणारा महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. आलाय आलाय श्रावण महिना, प्रसन्नतेचा आनंदाचा महिना. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.